या घटनेतील महिलेला सुरुवातीला पोटात दुखण्याचा त्रास सुरू झाला होता. सामान्यतः महिलांना अशा त्रासांची सवय असते, त्यामुळे तिनंही याकडे नेहमीप्रमाणेच पाहिलं. कदाचित कामाचा ताण असेल, थकवा असेल किंवा गॅसमुळं पोट दुखत असेल असा विचार करून तिनं घरगुती उपाय केले किंवा दुखणे अंगावर काढलं. मात्र हा तिचा अंदाज पूर्णपणे चुकीचा ठरत होता. दिवसेंदिवस तिचं दुखणं कमी होण्याऐवजी वाढतच गेलं. हळूहळू तिचं पोट सुजल्यासारखं दिसू लागलं. इतकी गंभीर परिस्थिती होऊनही तिनं सुरुवातीला कोणाला काही सांगितलं नाही. जेव्हा घरच्यांनी विचारले तेव्हा ती हसून थोडं दुखतंय, ठीक होईल असं म्हणून वेळ मारून नेऊ लागली. पण शरीर आता तिला मोठे इशारे देत होते. तिचे कपडे तिला घट्ट होऊ लागले आणि साधा श्वास घेणंही तिला जड होऊ लागलं. एका रात्री दुखणं इतकं वाढलं की तिला बसणं किंवा झोपणंही कठीण झालं. पोटात काहीतरी असामान्य घडत आहे याची जाणीव तिला झाली. अखेर तिच्या नातेवाईकांनी विलंब न लावता तिला तातडीनं रुग्णालयात नेण्याचा निर्णय घेतला. रुग्णालयात गेल्यानंतर जेव्हा डॉक्टरांनी तिची प्राथमिक तपासणी केली तेव्हा काहीतरी गंभीर असल्याचं जाणवलं. जेव्हा तिची सोनोग्राफी करण्यात आली तेव्हा स्क्रीनवरचं दृश्य पाहून स्वतः डॉक्टरही गंभीर झाले. त्यांनी काही वेळ शांत राहून परिस्थितीचा अंदाज घेतला आणि नातेवाईकांना सांगितले की आत्ताच्या आत्ता शस्त्रक्रिया करावी लागेल. परिस्थिती किती गंभीर आहे हे पूर्णपणे स्पष्ट न करता डॉक्टरांनी वेळेचं महत्त्व ओळखून तिला ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं. बाहेर नातेवाईक काळजीत होते तर आत डॉक्टर एका गुंतागुंतीच्या शस्त्रक्रियेला सामोरे जात होते. साधारण एक ते दोन तासात संपणारी शस्त्रक्रिया लांबत चालली होती. जेव्हा डॉक्टरांनी तिचं पोट उघडलं तेव्हा त्यांना जे दिसलं ते पाहून ते थक्क झाले. तिच्या प्र पोटात एक प्रचंड मोठा मांसल गोळा वाढला होता. हा गोळा काढणं अतिशय जिकिरीचं होतं, कारण हा प्रश्न फक्त आजाराचा नसून त्या महिलेच्या जीवाचा होता. तासाभराच्या अथक परिश्रमानंतर शस्त्रक्रिया यशस्वी झाली. जेव्हा डॉक्टरांनी बाहेर येऊन माहिती दिली तेव्हा सर्वांनाच धक्का बसला. त्या महिलेच्या पोटातून तब्बल दहा किलो वजनाचा गोळा काढण्यात आला होता. हा गोळा एक दिवसात तयार झाला नव्हता, तो वर्षानुवर्ष तिच्या शरीरात वाढत होता. तिनं सातत्यानं केलेल्या दुर्लक्षामुळं या गोळ्यानं इतका अक्राळ विक्राळ रूप धारण केलं होतं. दैवानं शस्त्रक्रिया यशस्वी झाली आणि त्या महिलेचा जीव वाचला. सध्या तिची प्रकृती स्थिर असली तरी या घटनेकडे संपूर्ण कुटुंबाला हादरवून सोडलं. या घटनेतून आपण काय शिकावं? ही घटना केवळ एका महिलेची गोष्ट नाही, तर ती आपल्या सर्वांसाठी एक मोठा धडा आहे. इशाऱ्यांकडे दुर्लक्ष नको. आपले शरीर जेव्हा दुखण्याच्या रूपात इशारा देते तेव्हा त्याकडे गांभीर्यानं पहा. वेळेवर तपासणी. पोटात सतत दुखणे, सूज येणे किंवा अपचन होणे या गोष्टी नेहमीच साध्या नसतात. महिलांचे आरोग्य. घरातील महिलांनी स्वतःच्या आरोग्याला प्राधान्य देणं गरजेचं आहे. साधं वाटणारं दुखणं आतून किती मोठा धोका लपवून बसलेलं असू शकतं याचंच हे जिवंत उदाहरण आहे. वेळेवर सावध होणं हेच आरोग्यासाठी उत्तम असतं.